नमस्कार, आशा मसाले रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मी बनवणार आहे ड्रायफ्रूटचे मेथीमधले लाडू. थंडी आली आणि मेथीचे लाडू नाहीत असं होणारच नाही. तर मी मेथी घेतलेली आहे, शंभर ग्रॅममधली अर्धी घेतलेली आहे म्हणजे पन्नास ग्रॅम. इथे तूप घेतलेलं आहे आणि मी म मंद आचेवरती आपल्याला मेथी छान अशी भाजून घ्यायची आहे. ते मी कढई ठेवलेली आहे आणि बारीक गॅसवरती आपल्याला मस्त मेथीचे दाणे छान भाजून घ्यायचे आहेत. त्याचा कलर चेंज होईपर्यंत तुम्ही बघू शकता या ठिकाणी एकदम बारीक गॅस आहे, त्याच्यावरती आपल्याला भाजून घ्यायचं आणि सतत हलवत राहायचं आहे. आणि थंडीच्या दिवसात मेथी खाणं म्हणजे शरीरासाठी आणि आपल्या हाडांसाठी खूप पौष्टिक आणि मेथीचे दाणे गरम असतात आणि थंडीमध्ये हे खाल्लंच पाहिजे, आपल्या हाडांनासुद्धा ते चांगलं असतं. आणि या ठिकाणी मी असं व्यवस्थित भाजून घेणार आहे आणि याची पावडर बनवून घेणार आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी थोडंसं तूप काळं दिसलं असेल ते त्या तुपामध्ये मी अनारसे तळलेले आहेत आणि ते मी मेथीचे दाणे छान भाजलेले आहेत, ते मी पावडर बनवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी छान थंड झाल्यानंतरच पावडर बनवणार आहे. आणि या ठिकाणी मी घेतलेले आहेत सर्व ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आणि या ठिकाणी घेतलेले आहेत बघा तुम्ही या ठिकाणी बघू शकता सर्व ड्रायफ्रूट्स आणि डिंक घेतलेला आहे, खसखस घेतलेलं आहे. हे आपण चार दिवसापूर्वी मेथीचे पावडर बनवलेले आहे ते घेतलेलं आहे. तूप घरचं आहे आणि या ठिकाणी सर्व ड्रायफ्रूट्स भाजून घेत आहे. आणि ड्रायफ्रूट्समध्ये प्रथम मी भाजून घेणार आहे तूप टाकून, ते म्हणजे खारीक पावडर. ही कोणत्याही दुकानामध्ये तुम्हाला किराणा दुकानामध्ये ही पावडर भेटेल. आणि ही पावडर छान अशी कलर चेंज होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघू शकता छान भाजून झालेलं आहे. दुसऱ्या वेळेला मी भाजणार आहे ते म्हणजे खोबरं. या ठिकाणी बघू शकता अशी पावडर छान भिजलेली आहे आपली आणि खोबरंसुद्धा छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि ते मोठ्या परातीमध्ये सर्व ड्रायफ्रूट्स भाजून त्याच्यामध्ये मी एकत्र करणार आहे. या ठिकाणी काजूसुद्धा मी तुपामध्ये फ्राय करत आहे. सर्व ड्रायफ्रूट्स आपल्याला तुपामध्येच फ्राय करायचे आहेत आणि तुपाची टेस्ट तर अगदी छान मस्त लागतात आणि लाडू हे चवदार असे होतात. तुम्ही बघू शकता इथे बदामसुद्धा मी भाजून घेतलेला आहे, पिस्तासुद्धा भाजून घेत आहे तूप टाकून. आणि आपले सर्व ड्रायफ्रूट्स भाजून झाल्यानंतर छान असे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी बघू शकता या ठिकाणी मी मगजबीसुद्धा भाजून घेते अशी मस्त आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि आपल्याला मनुकेसुद्धा छान असे फुलेपर्यंत भाजून घ्यायचे.
आता कढई स्वच्छ पुसून घेतल्यानंतर सगळ्यात लास्ट आपल्याला खसखस भाजून घ्यायचे. या ठिकाणी बघू शकता बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे आणि तूप टाकून आपल्याला सगळ्यात लास्ट म्हणजे आपल्याला भाजायचं आहे ते म्हणजे डिंक तळून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यात तूप जरा थोडं जास्तच टाकून घ्यायचं आणि ते भाजून तळून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघू शकता छान आपला तळलेला आहे डिंक. आणि खसखस पावडर आणि मनुके आपल्याला साईडला ठेवायचे, ते मिक्सरला लावायचे नाही आहे. आणि या ठिकाणी छान असं तळून झालेलं आहे आणि थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत आपण हे सर्व ड्रायफ्रूट्स मिक्सरला बारीक अशी पावडर बनवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर मी या ठिकाणी ग्लासाने बारीक केलेले आहे, याचा अर्थ आपल्याला सर्व डिंक एकदम छान तळले गेलेलं आहे. आणि सर्व ड्रायफ्रूट्स आणि सर्व पावडर एकत्र करत आहे मी. आणि डिंकसुद्धा आपल्याला हे सारण एकत्र बनवून घ्यायचं आहे. एकत्र मिक्स करायचं. सगळ्यात लास्टला आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे खसखस आणि सर्व मिक्स करायच्या ठिकाणी मी गूळ घेतलेला आहे आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. आणि कढईमध्ये अर्धी वाटी पाणी टाकून त्याच्यामध्ये एक चमच तूप टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये मी गूळ टाकून घेणार आहे. आणि याचे आपल्याला गोळी नाही बनवायची, तर फक्त गूळ पातळ होईपर्यंत आपल्याला हे पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आहे. आपण उलाटण्याच्या मदतीने सतत मिक्स करायचं आहे. हे पाणी व्यवस्थित हलवत राहायचं. तर या ठिकाणी बघू शकता आपला गूळ एकदम पूर्ण विरघळलेला आहे पाण्यामध्ये. आणि मी या ठिकाणी या सारणमध्ये आपली जी पावडर बनवली होती ती आठ दिवसापेक्षा जास्त मी तुपात भिजवून ठेवली होती मेथीची पावडर. तर ह्याच्यामध्ये मी पूर्ण ते टाकून घेते आणि पूर्ण मिक्स करणार आहे. तर या ठिकाणी सर्व गूळ विरघळलेला आहे पाण्यामध्ये, त्या पावडरमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूटची जी पावडर आहे त्याच्यामध्ये सर्व मिक्स करून घेणार आहे मी. थोडं कोमट असल्यानंतरच आपण ओतून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये आणि उलाटण्याच्या मदतीने आपल्याला सर्व हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता लाडू आपले तयार आहेत. टोटल पन्नास लाडू झालेले आहेत. आणि तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आपला नवीन बिझनेससुद्धा सुरू झालेला आहे, आशूज किचन दम बिर्याणी सिक्स्टी फाय आणि आपला मसालासुद्धा आहे. धन्यवाद.